प्रत्यक्ष बाबासाहेब आंबेडकर येऊन गेलेले होते. अशा या पवित्र स्थानी की तुम्ही इथं आलात या अभिमानाने सांगतो आपल्याला. साहेब, मी जेव्हा आमदारकीला उभा राहायचो, आज जरा शांत राहा. इथं बूथ लागत नव्हते एवढं प्रेम या पेठेची माझ्यावर केली. 80-80% मतदान इकडे. वातावरण बिघडत गेलं. ज्यांच्यावर आम्ही गेले 20 वर्ष 25 वर्ष विश्वास टाकला त्यांना या मिळालेल्या संधीचा सदुपयोग करता आलं नाही. माझ्या कानावर आलं ते भयंकर वाईट झालेलं आहे. की आमची जी ताकद त्यांच्या मागे उभी होती, त्या ताकदीचा सदुपयोग झाला नाही. घरं जाळून टाकली गेली, अनेक प्रकारचे अत्याचार इथं केले गेले. आणि आज आपल्याला या चौकापासून मंगळवार पेठ जी या लोकांच्या कारवाईमुळे खूप प्रसिद्ध झाली, जिथं विचार संपला, जिथं दहशत सुरू झाली, त्याबद्दल तुम्हाला झालेल्या त्रासाबद्दल तुम्ही माफी मागणारच आहे. कारण हा सर्व उद्योग प्रेमापोटी झाला. ही मंडळी चांगली असतील, सुशिक्षित असतील म्हणून त्यांना ही संधी दिली गेली. आणि आता 30 लोक जर म्हणायला लागले की 30 वर्षात रामराजेंनी काय केलं, तर तुम्ही 2 ते 3 वेळा निवडून कसं आलं हे सांगा. कोणी निवडून आणलं? नंदाताईला अध्यक्ष कोणी केलं? ओपनमध्ये असताना जात जमातीचा विचार न करता आपण अध्यक्षपद सर्वसामान्य माणसाच्या घरात 1 नंबरमध्ये दिली, 2 नंबरमध्ये दिली, ओपन मध्ये हे काहीच किंमत नाही, कुठे निष्ठाच नाही. तर मी तुम्हाला एक सांगेन की त्यांना माझा सावधगिरीचा विषय आहे की मी माणुसकी सोडलेली नाही, परंतु तुम्ही जर माणुसकी सोडून जर काही याच्या पुढे वागणार असाल तर ज्या कामाला घाबरून तुम्ही तिकडे गेलेला आहात ती सगळी कागदपत्र मलाही मिळू शकतात आणि मला मिळाली तर तुम्ही भिवतून तिकडे गेलेला आहात, तुमची वाट तिथनं तिथनं आता पुढे जाणार नाही. मला स्पष्ट सांगतो, मला नावच घ्यायचं नाही. एखाद्या माणसावर जर आपण वैयक्तिक प्रेम केलं काय?
डमी कामगार बी बंद केले आता.
कसले डमी काम?
डमी कामगार.
कुठं?
आता रोजंदारी नगरपालिकेत.
नगरपालिका ते जाऊ द्या, हे संपलेले दिवस आहेत त्यांचे.
त्यांचं कुटुंब चालतं.
आता ते जाऊ द्या रामभाऊ, कशाला कोणाबद्दल बोलायचं? मीच माझं माझं चुकलं, मीच संधी दिली, इतकं संधी दिली, इतका सन्मान दिला आणि केवळ त्यांनी टाकलेल्या भयापोटी गेले. पण माझे त्याला काही हरकत नव्हती. आपण ते गेले म्हणून काय आमच्याकडे माणसं कमी पडली का? हे तरुण शिकलेला मुलगा तुमच्याच समाजातला इथं अनिकेत आला. हे रणधीरांची सून इकडे दिलेली आहे, तिथे काकडे घराण्याशी संबंध आहे. आम्ही बरोबर बॅलन्स केलं. आता माझी इच्छा एकच आहे की ह्या विश्वासघातकी लोकांना ठेचा. माझी बाकी काय तुमच्याकडे अपेक्षा नाही. आम्हाला फोन करायचा. आता तर मी माझ्याकडे क्लिप आहे, दाखवेन तुम्हाला कधी विश्वजित राजे ऐकवतील तुम्हाला. कधी काय माणूस हा करेल मला सांगता येत नाही. मध्ये मला निरोप येतो, रामराजे इथं परत कोणाला प्रवेश देऊ नका, मला विचारल्याशिवाय प्रवेश देऊ. आता म्हणजे यांना विचारून जर 15 रुपये चालणार असेल, अरे बाबा पैशाने किती विकत घेशील? पैशाने प्रेम विकत घेता येत नाही, पैशाने श्रद्धा विकत घेता येत नाही. आणि इतकी वर्ष सत्ता भोगून तुम्हाला जर दंड दिले जातात की तुमचं बेघर करेन, तुमचं अमुक करेन, तुमचं तमुक करेन, या जमिनी कोणाच्या नावावर आहे तुम्ही बघा. सरकारच्या असल्या, महाराष्ट्र सरकारच्या, फलटण सरकार हे बघा. फलटण सरकार असलं तरी आम्हीच तिथे येणार आहोत. तुम्हाला 30 वर्षात एकाला कधी त्रास दिला सांगा ना मला. कधी म्हणलं तुम्हाला बेघर करेन? आणि हे येऊन जर सांगत असतील की मी बेघर करेन, तर तुम्हाला तडीपार करायचे दिवस आलेले. मला फोन करायचा आणि म्हणायचं काळजी करू नका, नंबर 1चं मत मी तुम्हालाच देणार आहे. हे कोण म्हणणार? सद्गृहस्थ. माझा फोन ठेवला ते शमशेर बहादूरला फोन करणार, रामराजेंना मी आत्ताच सांगितलं की तुम्हाला मत बी तिथं काय मिळणार नाही, अनिकेत राजेंचं डिपॉझिट घालून हे चॅलेंज तुम्हाला, कोणाला डिपॉझिट घालवायचं बघू.
तुम्ही सोडून द्या, ही माणसं चांगली नाही. त्यांच्याबरोबर गेलेल्या माणसाचं कधीही चांगलं झालेलं नाही. तुमचं तर कधीच चांगलं होणार नाही. आमच्या हातात चांगलं नाही झालं तर कधी वाईटही होणार नाही याची खात्री बाळगा. आणि त्यासाठी तर तुमचा सन्मानाने आहे त्या ठिकाणी जर पुनर्वसन करायचं असेल तर एकनाथराव शिंदेच्या आधिपत्याखाली असलेलं हे खातं, त्याला हाऊसिंग खातं म्हणतात. त्यांच्याकडनं मी शब्द घेतला आहे, चंद्रकांत जाधव साहेब हे आपले शब्द पोहोचवतील की लोकांची अपेक्षा आहे तिला. पोलीस राज्य संपलं, खोट्या केसेस संपल्या. कोण म्हणतं की रामराजेंनी कर्फ्यू लावला, ते कोण त्यांना म्हणतं, त्यांना आठवण करा की आपल्याला उचलायची वेळ आली तेव्हा कोणी वाचवलं. मला माहित नाही त्या पांडवा गोष्टी. मला हार्ट अटॅक आलाय, माझं हे झालंय, माझं ते झालंय, कोणी वाचवलं? मी कर्फ्यू लावला. कर्फ्यू जर मी लावला असता तर सगळ्यांना बाहेर कोणी काढलं? तुमच्यातल्या पोराच्या, सोमवाराच्या पोरांना एक पैसा खर्च करायला लावला नाही.
तुम्हीच
माझ्या खर्चाने मी कचेऱ्या केल्या, सगळ्यांना बाहेर काढलं. आणि हे म्हणते हा पेड आहे, पेड विकत गेलेला माणूस. बुद्ध धर्माला न शोभणारं काम तो करतो. विश्वासघात कुठल्याच धर्माने शिकवलेला नाही. पैसा चांगल्या मार्गाने कमवला असता आमची साथ मिळाली असती. त्यांना ज्या मार्गाला पत्करायचं ते पत्करून द्या, त्यांनाही शुभेच्छा. जमलं तर नीट वागायचा प्रयत्न करा, पण तुमच्या सवयीने तुम्हाला नीट वागता येईल असं मला तरी वाटत नाही. मंडळी, या पेटीवर मनापासून प्रेम केलेला माणूस, सर्वसामान्य माणसाला चंद्रकांतजी संस्थान होते. माझ्या आजोबांना एक मुलगी चार मुलं. त्या काळात जातीभेद प्रचंड प्रमाणात, परंतु राजवाड्यात माझे वडील, माझे त्यांचे भाऊ, त्यांचे वडील भाऊ आणि बहिणी या वस्तीत येऊन जेवायचे. ही आमची संस्कृती. पिटवा खराय का गोट्या गेले का? अरे हे तुम्ही आम्ही जर पाहिलं तर कोणाला जमणार? दंगली कोणी घडवल्या? गांधींचा हात तुटला म्हणून कोणी केलं? माझा कर्फ्यू कशाला काढता? जुना तुम्ही विसरला असाल, आम्ही काय विसरलो? या सगळ्या गोष्टी करून स्वतःच पोट भागवण्यासाठी जाणारी ही माणसं, स्वतःचा तुरुंगवास वाचवण्यासाठी माणसं, ही तुरुंगवास वाचवण्यासाठी तुम्हालाही विकतील, तुमच्या मुलींनाही विकतील, काय पाहिजे ते करतील. यांना तुम्हाला बहिष्कृत करायची वेळ आलेली. आणि हे परवा जेव्हा इलेक्शन होईल, ज्या पद्धतीने मला मतदान तुम्ही करत होता त्याच पद्धतीने 80% मतदान कमीत कमी मंगळवार पेठेतल्या दोन्ही वर्गात तुम्हाला मिळावं, कारण मी तुमच्यासाठी मनापासून केले. आणि आज मला अडचणीत ज्यांना ताकद दिली ती माणसं मला अडचणीत टाकतायत, त्यांची जागा तुम्हाला दाखवायला लागणार आहे. आज जास्त काही मी बोलणार नाही, कारण की 19 तारखेला आपल्याला वेळ मिळणार आहे. ते परत येण्याचं मोठं आहे. पण बैठका घेईल. कदाचित उद्या 5 वाजता आपली सभा आहे, मोठ्या संख्येने कार्यकर्ते तिथं पाहिजे. कदाचित उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रत्यक्षात येतील किंवा स्क्रीनवर येतील, परंतु 4 मंत्री आपल्याकडे येणार आहेत, त्यांचं यथोचित स्वागत करायला लागणार आहे आणि सबंध जिल्ह्यात आपल्याला मेसेज द्यायला लागणार आहे की हा जिल्हा इतक्या सहजासहजी कोणाला विकत घेता येणार नाही. या जिल्ह्याला परंपरा आहे, याला विचार आहे आणि एकनाथ शिंदे आपल्या जिल्ह्याचा पुत्र आहे. या पुत्राच्या मागे जायला आपल्याला कमी काही पडणार नाही. साध्या घरातला माणूस, 400-500 वस्तीतला माणूस आज ठाण्यासारख्या प्रचंड मोठ्या शहरात कायम निवडून येतोय, कायम कष्ट करतोय. कल्याण डोंबिवलीसारखी महानगरपालिका त्यांच्या ताब्यात गेली, इतकं चांगलं काम. आणि कदाचित त्यांचे सुपुत्र हे ऑर्थोपेडिक सर्जन आहेत ते डॉक्टर श्रीकांत शिंदे हे कदाचित येण्याची शक्यता आहे, परंतु नाही आले तर पुढच्या वेळेस त्यांना आपल्याला बोलवायला लागणार आहे. जाधव साहेब, तुमच्यावर या सगळ्या जबाबदाऱ्या तुम्हाला घ्यायला लागणार. आमच्या लोकांना नवीन वाट तुम्ही लोकांनी दाखवली. जुन्या ज्या वाटा होता त्या वाट्यात आम्हाला कोणी साथ दिली नाही. मला पद मिळाली त्याचा मी काय फायदा करून घेतला आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मंगळवारात कधी पाणी मी असताना तर येतच नव्हतं, आलं तर पाईपलाईन गटारात होत्या, सगळं बाहेर काढलं, अंडरग्राऊंड गटार केलं. हे म्हणतात पैसे, काम केलं तर म्हणायचे पैसे काय. यांच्याकडे जेव्हा प्रशासक नेमला गेला तेव्हा रस्त्यात खड्डे पडले आणि खड्डे पडल्यानंतर प्रशासकाला मी फोन केला तर मला म्हणाले रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनी मला सांगितलं की कॉन्ट्रॅक्टरची बिलं द्या, तुम्ही त्यांच्याकडनं निरोप आणा.
खड्डे म्हणजे मी काय आणणार नाही, मी इतका भिकार नाही, मी काय त्या माणसाला फोन करू शकतो. आणि तुम्हाला येऊन काय सांगते, खड्डे रामराजांच्यामुळे झाले. आता या खड्ड्यात, ह्याच खड्ड्यात त्यांना बुडवा एकदा, म्हणजे तुम्ही सुखी राहा. बाकीचं बोलून मी काय आपल्याला व्यवस्थित नाही. तिकडे 3 नंबरमध्ये लोक तुमच्या समाजाची, इतर समाजाची सगळी वाट बघतायत. तेव्हा शब्द द्यायला की धनुष्यबाण चालणार, हा शब्द कोण देईल बोला?
एकच बात.
बस, बाकीचं काय बघायचं नाही. साड्या बिड्या घेऊ नका. तुम्हाला आधी सांगतोय लाडक्या बहिणी, तुम्हाला मिळते ते एकनाथ शिंदेमुळे मिळते, कोणामुळे मिळत नाही, ते बरोबरच आहे. आणि बिब्बा लावलेल्या साड्या आहेत, अंगावर उठतील, बिब्ब्याच्या फुले असतात ना, तशा साड्या आहेत त्या. साड्या घेऊन जर मतं मिळणार असतील त्यांना म्हणा ऊसाचा कारखाना बंद करा आणि साड्याचा कारखाना सुरू करा. कशाला ऊसाचा कारखाना? हा इतके फालतू माणसं मी आयुष्यात बघितले. बरेच शब्द येतील, बऱ्याच भावना मंगळवार पेठेत जुन्या सगळ्या आठवणी येतील. परवाच्या सभेत बोलून दाखवलं होतं भीमनगरला. मी जेव्हा आमदार झालो चंद्रकांतजी, मी तेव्हा बरोबर इकडं सिगरेट ओढायला होतो. सिगरेट मला एका माणसाने आठवण मांडली, काय पेटवली पुढे लावलं. आयुष्यात मी तो प्रसंग विसरला नाही. बाकीचे पुढारी कुठे संडासात जाऊन सिगरेट ओढतात, मी बिंदास ओढायची, यांच्या समोर ओढायचं, यांच्या परवानगीने ओढायचं. आणि एवढ्या मला आपलंसं केलेली माणसं, त्यांचं भविष्य जपायचं मंत्रीपद आमदारकी जपायचे, ते संस्कार आमचे नाही. जन्माला आलो तुमच्यासाठी, मरस्तपर्यंत तुमच्यासाठी, आणि मी तर गेलो तर माझा मुलगा, माझे भाऊ, त्यांचा चिरंजीव विश्वजित हा तर तुमचा नागरिकच झाला की त्याला चांगली जागा बघून घर द्या एखादं आणि चांगलं द्या, आणि कायमस्वरूपी 24 तास पहारा करा, नाही तर त्यालाही पळवून नेतील. हे असले पळवा पळवी करणारे किडनॅपिंग गँग. महिलांना तुम्ही एक लक्षात घ्या, ही गँग जी आहे ना, ती कुठल्या पार्टीची गँग नाही. ही जी आहे ती गुन्हेगारी गँग आहे. एक भाव टाकतो गळ्यात ओढण्या, त्याचा काय परिणाम होतो तुम्हाला माहिती. आणि दुसरा टाकतो, घरी येतो, भेटायला येतो. आता आजच एक प्रवेश झाला, माझी चेअरमन त्याच्या घरी जाऊन बसले.
आता काय करायला काय कोणी तुला अहो कुठं हे जर हे शिकवत बसले मग आम्हालाच पहिल्यांदा ऐकलं पडणार, कारण त्यांच्याशी लढाई देणार हा केवळ रामराजे एकटा एवढं लक्षात. आणि त्याच्या मागे तुम्ही सगळेजण उभा राहिला तर याच्या पुढच्या 10 पिढ्या सत्तेत येणार नाही, त्याची व्यवस्था करून मी डोळे जगलं तुमच्यासाठी, मरणार तुमच्यासाठी. काय माझं वाकडं करणार घातलं तर तुरुंगात घाल, तुरुंगात बसून संपेल, तुरुंगात बसून संपेल, एवढं लक्षात ठेवा. मला थांबवणार नाही, माझं फलटण कोणाच्या हातात जाऊन देणार नाही, तालुका देणार नाही, जिल्हा देणार नाही, जिल्ह्याची संस्कृती जाऊन देणार नाही. जिल्ह्याचं भविष्य असल्या लोकांच्या हातात गेलं की बीडच्या पलीकडे होणार. हे बीडच्या पलीकडे आपलं शहर करायचं नसेल तर ही गँग थांबवा, हे गुन्हेगार थांबवा, त्यांची वाट त्यांना दाखवा, त्यांची जागा त्यांना दाखवा. तर अजून जर बोलायचं वाटलं तर 19 तारखेला मी परत येणार, कोणाच्या तरी घरी बसणार परत एकदा, कारण 19ला आपल्याला प्रचार करता येतोय बांधवा, एक दिवस वाढलाय तर बाकीचे सगळं डोक्यातनं काढा, धनुष्यबाणावर बटन दाबा. जय हिंद, जय महाराष्ट्र. किती वेळ झाला? लवकर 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 लवकर.
आपल्या
उमेदवारी.